नमस्कार शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयोगाचा व्हिडिओ शेतकरी असाल तर संपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा कारण खूपच कमालीचा व्हिडिओ आहे व्हिडिओ पुढे पाहण्यातील चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला अर्जी मराठी न्यूज चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या सोशल मीडिया म्हणजे व्हिडिओचा खजिना इथे दररोज अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होतात त्यामध्ये काही गमतीचे काही धक्कादायक तर काही व्हिडिओ हे माहिती देणारे असतात सध्या असाच एक व्हिडिओ आहे जो शेतकऱ्यांसाठी खूपच महत्वाचा असून ज्याच्या घरीच जनावरे आहेत त्यांनीच हा व्हिडिओ संपूर्ण बघावा आपण पहिली व्हिडिओ काढली होती का कैची मारून ठेवायची भांडा बाहेर येत नाही आता कशी पद्धतीने कैची, कैची मारायची आज तुम्हाला दाखवतो ते निवारची रस्सी आहे आणि एक अशी साधी कुठली पण रस्सी घ्यायची गळ्यात बांधायला आणि निवारची आता तुम्हाला दाखवतो कशी बांधायची आता हे आहे ह्याला अशा गळ्यात अशा प्रकारे दोरी बांधायची जास्त टाईट नाही करायची त्याला लूजच ठेवायची अशी एवढी अशी लूज, लूज बांधून दोरी अशी प्रकारची बांधायची आणि त्याला सोडून द्यायचं मग आता असं म्हैसवर टाकायचा जे अशी पायातून खाली घ्यायची पायातून अशी घ्यायची आता हे दोघांना एक एकसारखे करायचे रस्शी दोन्ही बी सारखी केलेली आहे आता हे अशा प्रकारे गाठ मारायची गाठ इथं यायला पाहिजे अशी सगळं हे गाठ वर खेळ असत बाकी काय नाही देत अजून एक गाठ मारायची त्याला इथं अशी ठेवायची आणि असं इथं वर घ्यायचं परत तर अडकवायची पहिले असं मागं वळून थोडं टाईट करायचं त्याला मग अशी पुढं एक गड्यात बांधलेली जी रस्सी आहे त्याला बांधून टाकायची अशी कैची मारलेली आता कैची मारण्याची पद्धत कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा